च्या वतीनं सहर्ष स्वागत करत आहे. आज कालच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण पत्रकार परिषद बोलवलेली आहे. त्या पत्रकार परिषदेला आपण उपस्थित राहिल्याबद्दल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आता विराज भैया खराडे, जिल्हा समन्वयक, आपल्याशी बोलतो.
प्रथमतः या पत्रकार परिषदेसाठी आमच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल पहिल्यांदा मी आपले आभार मानतो. या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले युवा सेनेचे आमचे जिल्हाप्रमुख सचिन चव्हाण, त्याचबरोबर फलटण तालुका शिवसेनेचे संघटक आदरणीय विजयराव मायने, त्याचबरोबर फलटण शहर शिव फलटण तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख सन्मान्य ज्ञानेश्वर पवार, फलटण शहराचे शहर प्रमुख सन्मान्य निलेशराव तेलखडे, त्याचबरोबर ज्यांनी आता नुकताच आमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला ते युवक नेते अमोल भैया निंबाळकर, त्याबरोबर युवा सेनेचे अमित पवार आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी. आज पत्रकार परिषद बोलवण्याचं मुख्य कारण म्हणजे काल निवडणुकीची घोषणा झाली, त्या अनुषंगाने महायुतीच्या माध्यमातून अनेक महत्त्वपूर्ण कामं या फलटण शहरामध्ये महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आणि सध्याचे उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर सध्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून या फलटण शहरामध्ये अनेक विकासाची कामं झालेली आहेत. त्याचबरोबर ही विकास कामे होत असताना सातारा जिल्ह्याचे कार्यकुशल धडाडीचे पालकमंत्री सन्माननीय शंभूराज देसाई साहेब ज्या वेळेसपासून पालकमंत्री झाले त्यावेळेसपासून या फलटण शहरासाठी भरघोस असा विकास निधी त्यांनी दिलेला आहे. मागच्या जिल्हा नियोजन समितीमधून त्यांनी जवळपास साठ लाखाचा निधी त्यांनी दिला आणि आत्ताच्या जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून जवळजवळ अडीच कोटी रुपयाचा निधी नगर उत्थानच्या माध्यमातून दिलेला आहे. त्याची प्रशासकीय मान्यता होऊन त्याचे टेंडर नोटीस पण निघालेली आहे. आणि या कामाकरता आदरणीय शंभूराज देसाई साहेब यांनी प्रचंड असं सहकार्य केलं. या कामामध्ये हे काम करत असताना येथील माजी खासदार सन्माननीय रणजितदादा नाईक निंबाळकर, त्याचबरोबर येथील आमदार सचिनदादा पाटील, त्याचबरोबर आमचे शिवा शिवसेनेचे धडाडीचे संपर्क प्रमुख आणि आम्हाला सतत मार्गदर्शन करणारे आमचे शरदजी कनसे साहेब, माझे सहकारी जिल्हा प्रमुख चंद्रकांतदादा जाधव, त्याचबरोबर स्वराज पतसंस्थेचे चेअरमन अभिजित भैया नाईक नाईक निंबाळकर यांचंही या निधी आणण्याच्या कामात सहकार्य लाभलं. त्याबद्दल फलटण शहराच्या वतीने आणि फलटण तालुका शिवसेनेच्या वतीने मी पहिल्यांदा पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई साहेब यांचं मनापासून आभार मानतो. जी कामं त्यांनी अडीच कोटीची दिली त्यामध्ये अनेक रस्त्याचे डांबरीकरण असतील अशी विविध कामं यात दिली आहेत. त्याचं टेंडर नोटीस झालेली आहे. त्यामध्ये कॉलेज रोडपासून ते दत्तनगर मार्ग ते प्रथमा अपार्टमेंट ते भोसले हाऊस रस्त्यापर्यंत डांबरीकरण करणे व इतर अनुषंगिक कामे करणे एक काम. दुसरं फलटण नगर परिषद हद्दीमधील गजानन ते तेली आळीमधून दगडी दगडी पुलाचा रस्ता जातो ते काम, नारळीबाग येथील ओपन स्पेस विकसित करणे, लाकडी चौक ते बंटीराजे खर्डेकर बंगला ते निकम घर रस्ता डांबरी करणे व इतर अनुषंगिक कामे करणे, त्याचबरोबर उमाजी नाईक चौक ते गजानन चौकापर्यंत रस्ता डांबरीकरण करणे व इतर अनुषंगिक कामे करणे, त्याचबरोबर स्वामी विवेकानंद नगर येथील बालाजी बाजार दुकानापासून ते मठपती घरापर्यंत रस्ता डांबरीकरण व इतर अनुषंगिक कामे करणे, त्याचबरोबर स्वामी नगर विवेकानंद नगर येथील रायगड हॉल ते अमित श्रीवास्तव बंगल्यापर्यंत आर सी सी चारशे पन्नास एम एम व्यासाची बंद पाईप गटर करणे व इतर अनुषंगिक कामे करणे, त्याचबरोबर स्वामी विवेकानंद नगर येथील श्री किसन शिंदे घर ते भोसले पार्क ते कोणार्क बिल्डिंग येथील रस्ता डांबरीकरण व इतर अनुषंगिक कामे करणे, उमाजी नाईक चौक ते डेक्कन चौकापर्यंतचा रस्ता डांबरीकरण करणे व इतर अनुषंगिक कामे करणे असे जिल्हा नियोजन समितीतून ही कामे मंजूर होऊन त्याच्या प्रशासकीय मान्यता होऊन त्याची निविदा प्रसिद्ध झालेली आहे. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे नागरी योजनेअंतर्गत सुद्धा आपण पंच्याहत्तर जवळजवळ पंच्याहत्तर लाखाची कामं माझ्या शिफारसीनुसार सुचवलेली आहेत. त्या कामामध्ये कामामध्ये सुद्धा या सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. त्यांचंही या अनुषंगाने मी अभिनंदन करतो, स्वा आभार मानतो. त्याचबरोबर येणारी फलटण नगर परिषदेची निवडणूक ही महायुतीच्या माध्यमातूनच लढण्याच्या संदर्भात आमचा सगळ्यांचा मनोदय आहे. त्यामध्ये आमचे मुख्य नेते शिवसेनेचे आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार, त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराजजी देसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्ह्याचे संपर्क प्रमुख शरदजी कनसे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमची एक मिटिंग झाली. त्यामध्ये महायुतीच्या माध्यमातूनच निवडणूक लढवण्याचा निर्णय घेण्याचा निर्णय होत आहे. आत्ताच हे पत्रकार परिषद चालू असताना चालू होण्याच्या पूर्वी फलटण नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते आदरणीय अशोकराव जाधव यांचा मला फोनवर निरोप आला की सात तारखेला आदरणीय रणजितदादांनी विंचुर्णी येथे महायुतीच्या घटक पक्षांची या निवडणुकीच्या अनुषंगाने बैठक बोलवली आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाच्या बैठकीने आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी म्हणून तिथं जाऊया, कारण महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवणं गरजेचं आहे. कारण यामध्ये या महायुतीच्या सरकारने अनेक कार्यान्वित योजना राबवलेल्या आहेत. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहेत, मुख्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना असेल, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, मुलीसाठी मोफत उच्च शिक्षण असेल, त्याचबरोबर कामगार कल्याण योजना असेल आणि अनेक योजना कार्यान्वित झालेल्या आहेत. त्याबरोबर हा फलटण नगर परिषदेचा जो विषय घेतला तर महायुतीच्या माध्यमातून आदरणीय माजी खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर यांनी सुद्धा या फलटण शहराच्या विकासासाठी भरघोस असा निधी आणलेला आहे. विशेषतः जो पालखी महामार्ग पंच्याहत्तर कोटीचा त्यांनी जो आणलेला आहे तो सुद्धा एक विकासाचा भाग आहे. फलटण शहर बदलतंय. फलटण शहरामध्ये अनेक नवीन प्रकल्प आणले जात आहेत. फलटणमध्ये आर टी ओचं कार्यालय झालं, फलटणमध्ये कोर्ट झालं, जिल्हा कोर्टात लोकांना सातारला जायला लागत होतं. त्या अनुषंगाने आदरणीय रणजितदादांनी या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून अनेक कामं केली आहेत. पुतळ्याचं नवीन पुतळे फलटण शहरातील असतील, त्या माध्यमातून महायुतीच्या संदर्भात आम्ही शिवसेनेच्या वतीने निर्णय घेतोय. सात तारखेला आमची बैठक आहे आत्ता चाललेल्या निरोपाप्रमाणे. परवाच एक पत्रकार परिषद जी भाजपच्या वॉर रूममध्ये झाली त्यावेळेस आदरणीय आमदार सचिनदादांनी सुद्धा की महायुतीच्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरं जाऊ अशा पद्धतीने त्यांनी घोषणा केली होती. आणि त्या अनुषंगाने आम्ही निवडणुकीला ह्यापूर्वी आम्ही निवडणूक शिवसेनेच्या माध्यमातून लढवलेली आहे. दोन हजार बाराला आम्ही दो धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडणूक लढवलेली आहे. दोन हजार सतरामध्ये आम्ही धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडणूक लढवलेली आहे. आदरणीय दादांनी लोकसभेच्या निवडणुकीला आमचा सन्मान ठेवलेला आहे, विधानसभेच्या निवडणुकीला आमचा सन्मान ठेवलेला आहे. जे जे काही का कार्यक्रम होतात, विकास कामं होतात किंवा आत्ताच परवा झालेली लाखोंची मुख्यमंत्र्यांची सभा यशवंतराव चव्हाण हायस्कूलवर, त्या सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला सन्मानजनक त्यांनी वागणूक दिली. प्रत्येक ठिकाणी त्यांनी आम्हाला सन्मानाची वागणूक दिलेली आहे. या निवडणुकीत सुद्धा ते शिवसेना पक्षाला सन्मानजनक वागणूक देतील या अपेक्षेने आम्ही परवाच्या बैठकीला जाऊ, वरिष्ठांना त्यांचा जो काही निर्णय होतो तो कळवू आणि आगामी निवडणुकीत कसं कशा पद्धतीने जायचं त्या पद्धतीने आपण पुढे जाऊ. एवढाच आजच्या पत्रकार परिषदेचा मुद्दा होता. आपण आला, आपले आभार.
शिवसेनेच्या वतीने फलटण नगरपालिकेच्या किती जागांची मागणी करणार आहे?
आम्ही आमच्या वरिष्ठांच्या झालेल्या चर्चेनुसार फलटण नगर परिषदेमध्ये तेरा प्रभाग आहेत, सत्तावीस नगरसेवक आहेत. आमच्या वाट्याला शिवसेना हा घटक पक्ष आहे, आमच्या वाट्याला कमीत कमी आठ जागा आल्या पाहिजेत आणि त्या आठ जागा आम्ही निर्णयापर्यंत आणून ठेवलेल्या आहेत. आता जो चर्चेतनं काय मार्ग निघेल तो.